बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी देश सोडल्यानंतर आता नोबेल पारितोषिक विजेते muhammad Yunus हे बांगलादेशाचं अंतरिम सरकारचं नेतृत्व करण्यासाठी सज्ज असल्याचं समजतंय. muhammad Yunus यांनीच देशाचं नेतृत्व करावं अशी मागणी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. शेख हसीना यांचे कट्टर विरोधक असलेले muhammad Yunus हे बांगलादेशचं नेतृत्व करण्यासाठी सज्ज आहेत. काय आहे त्यांचा एकूणच प्रवास जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. आरक्षण या मुद्द्यावरून सध्या बांगलादेश चांगलाच पेटलाय. आंदोलनावरून बांगलादेशामध्ये मोठी उलथापालथ सुरू आहे. आंदोलकांच्या आक्रमक पवित्र्यामुळे शेख हसीना यांना पंतप्रधान पदावरून पायउतार व्हावं लागलंय. त्यांच्या राजीनाम्यानंतर बांगलादेशच्या भवितव्याविषयी प्रश्न निर्माण झाला होता. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीच्या नेत्या खलिदा झिया यांची नजर कैदेतून सुटका होऊन त्या बांगलादेशाच्या पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेतील असा अंदाज वर्तवण्यात येत होता. मात्र त्यापूर्वीच आता नोबेल पारितोषिक विजेते muhammad Yunus यांची बांगलादेशातील अंतरिम सरकारचं नेतृत्व करण्यासाठी निवड करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. muhammad Yunus हे अंतरिम सरकारचे मुख्य सल्लागार म्हणून आंदोलक विद्यार्थ्यांची पहिली पसंती आहे. युनूस यांनी हंगामी पंतप्रधान पद स्वीकारावं किंवा त्यांनी प्रमुख सल्लागार व्हावं अशी मागणीच विद्यार्थी संघटना करतायत. देशाचे राष्ट्रपती मोहम्मद शहाबुद्दीन यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रपती भवन इथं झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. आरक्षण आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या विद्यार्थी नेत्यांसह तिन्ही सेना प्रमुखांनी या बैठकीला हजेरी लावली आहे. यापूर्वी 2007 ला बांगलादेशात लष्करानं सत्ता काबीज केली होती. माजी पंतप्रधान शेख हसीना आणि खलिदा जिया यांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली तुरुंगात टाकण्यात आलं होतं. muhammad Yunus यांना देश चालवण्यासाठी कार्यवाहक पंतप्रधान बनवण्याचा प्रयत्न लष्करानं केलाय. मात्र त्याचवेळी त्यांनी माघार घेतली होती. 17 वर्षानंतर बांगलादेशमध्ये पुन्हा राजकीय पेच निर्माण झालाय. मात्र यावेळी muhammad Yunus यांनी प्रस्ताव स्वीकारल्याचं कळतंय. कोण आहेत आता हे muhammad Yunus जाणून घेऊयात. नोबेल पारितोषिक विजेते muhammad Yunus सामाजिक उद्योजक, बँकर ऑफ the poor, अर्थशास्त्रज्ञ आणि सामाजिक नेते म्हणून ओळखले जातात. त्यांचा जन्म 28 जून 1940 ला चितगाव इथं झालाय. ढाका विद्यापीठातून त्यांनी अर्थशास्त्राचं प्रारंभिक शिक्षण पूर्ण केलंय. नंतर ते अमेरिकेला गेले, जिथे त्यांनी PhD केली आहे. अर्थशास्त्र शिकवायला त्यांनी सुरुवात केली. प्राध्यापक म्हणून सुरू झालेला त्यांचा प्रवास अंतरिम सरकारचे मुख्य सल्लागार इथपर्यंत येऊन पोहोचलाय. muhammad Yunus यांनी ग्रामीण भागातील गरिबांना $100 पेक्षा कमी कर्ज देऊन लाखो लोकांना गरिबीतून बाहेर काढण्यास मदत केली आहे. 1983 ला त्यांनी ग्रामीण बँकेची स्थापना केली. त्यांनी सुरू केलेल्या सूक्ष्म वित्त पुरवठा चळवळीतून जगभरातील 70 लाख गरिबांना कर्ज वाटली गेली आहेत. त्यामुळे बांगलादेशातील मोठ्या संख्येनं लोकांचं जीवनमान उंचवण्यात यश मिळालंय.
त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना व त्यांनी स्थापन केलेल्या ग्रामीण बँकेला 2006ला नोबेल पुरस्कार देण्यात आला. बांगलादेशाचे ते एकमेव नोबेल पुरस्कार विजेते आहेत. चितगाव विद्यापीठात अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते. त्यांनी ग्रामीण अमेरिका आणि ग्रामीण फाउंडेशन मध्ये महत्वाची भूमिका बजावली आहे. 1998 ते 2021 पर्यंत ते संयुक्त राष्ट्र फाउंडेशनचे बोर्ड सदस्य होते. याशिवाय युनूस यांनी 2012 ते 2018 ला स्कॉटलंडमधील ग्लासगो कॅलिडोनियन विद्यापीठाचे कुलपती म्हणूनही काम केलंय. एकूणच शेख हसीना यांचे मात्र ते कट्टर विरोधक समजले जातात. muhammad Yunus हे बांगलादेशाच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांचे कट्टर विरोधक आहेत. हसीना राजवट संपुष्टात आल्याचं त्यांनी स्वागत केलंय. बांगलादेशातील घडामोडी म्हणजे देशाचं दुसरं स्वातंत्र्य आहे असंही त्यांनी म्हटलंय. 2007 ला त्यांनी स्वतःचा पक्ष काढण्याचाही प्रयत्न केला होता, मात्र त्यात त्यांना फारसं यश आलं नाही. निवडणूक लढवण्याच्या त्यांच्या निर्णयामुळे त्यांचे शेख हसीना यांच्याशी संबंध बिघडले. 2011ला हसीना सरकारनं 73 वर्षीय युनूस कायदेशीर सेवानिवृत्तीचं 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही ते पदावर आहेत ते कारण देत त्यांना ग्रामीण बँकेच्या प्रमुख पदावरून हटवलं होतं. या घटनेच्या निषेधार्थ हजारो बांगलादेशीयांनी मानवी साखळी तयार केली होती. जानेवारी 2024 ला त्यांना कामगार कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी 6 महिन्याची शिक्षा सुनावण्यात आली होती, मात्र त्यांना जामीन मिळाला. बांगलादेशातील आरक्षण आंदोलन ही अंतर्गत बाब आहे अशी भारतानं भूमिका घेतली होती. या भूमिकेवरून त्यांनी भारताविषयी काहीशी नाराजी व्यक्त केली होती. बांगलादेश हा भारताचा शेजारी देश आहे, मग भारताकडून येथील परिस्थितीवर डोळेझाक करणं कसं शक्य आहे? बांगलादेशही सार्कचा सदस्य आहे, त्यामुळे बांगलादेशामध्ये लोकशाहीची पुनर्स्थापना करणं ही भारताची देखील जबाबदारी आहे. भारतानं स्वतःच्या देशात लोकशाहीच्या भरभराटीसाठी परिश्रमपूर्वक काम केलं, परंतु शेजारील बांगलादेशातील हुकुमशाहीचं समर्थन केलं, असा आरोपही त्यांनी भारतावर केलाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.